आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खास.शेट्टींच्या सोबत बहूजन समाज. हातकणंगलेच्या निर्धार मेळाव्यात छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांचा पाठिंबा. गरीब कष्टकऱ्यांचा नेता व्यक्त केले मत. चळवळीचा नेता, शेतकऱ्यांच्या समस्या जाणणारा गरीब कष्टकऱ्यांचा राजा खासदार राजू शेट्टी असल्याचं प्रतिपादन छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी केलं. हातकणंगले येथे निर्धार मेळाव्यात प्रमोददादा पाटील बोलत होते. यावेळी खासदार राजू शेट्टी यांना जाहीर पाठिंबा पाटील यांनी छत्रपती ग्रुपचे मावळे यांनी दिला आहे. हातकणंगले येथील नेहरू चौकात छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्यांची सर्व दुःख मी जवळून पाहिली आहेत, शेतकऱ्यांच्या बाजूने लढणारा अख्ख्या महाराष्ट्रात फक्त एकटाच नेता आहे, तो म्हणजे राजू शेट्टी. शेतकऱ्यांसाठी चळवळीतून संघर्षातून आंदोलन करून सरकारला जागवणारा फक्त एकटाच आहे. शेतकरी टिकला तर देश जगेल असं प्र असे प्रमोददादा पाटील यांनी मत व्यक्त केलं. यावेळी पाटील यांनी मी छत्रपती ग्रुपचा संस्थापक अध्यक्ष म्हणून कष्टकऱ्यांच्या नेत्याला माझा जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहे. अनेक जण पद, प्रतिष्ठा आणि खुर्चीसाठी झटणारे पाहिलेत, मात्र देशात एकच खासदार राजू शेट्टी सरकार विरोधात ठोकणारा नेता आहे. त्यांची शेतकऱ्यांच्या चळवळीला फार गरज आहे. त्यामुळे खासदार राजू शेट्टी यांच्या बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना मोठ्या प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन प्रमोददादा पाटील यांनी केलं आहे. या निर्धार सभेत काँग्रेस जिल्हा अध्यक्ष प्रकाश आवाडे, भगवान काटे, राजूबाबा आवळे, छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, काँग्रेस राष्ट्रवादीचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी तसेच छत्रपती ग्रुपचे मावळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी हातकणंगलेहून संजीव गायकवाड.